आयडिया व्हिडीओ इयत्ता पहिली ते दुसरीच्या मुलांच्या मातांसाठी.
नमस्कार, आजच्या मीटिंगमध्ये आपले स्वागत आहे. आशा आहे की तुम्हाला मागच्या आठवड्याचा आयडिया व्हिडीओ आवडला असेल. चला आजच्या कामाची सुरुवात करूया. मागच्या आठवड्यातील मुलांसाठी कृती, वर्कशीट तसेच मुलांचा आहार व्हिडिओवर आपले अनुभव सांगा. आम्हाला माहीत आहे तुम्ही मुलांसोबतच्या कृतीचा व्हिडिओ व्हॉट्सअप ग्रुपला पाठवला असेलच. चला त्यातील एक छानसा व्हिडिओ पाहूया आणि त्या माता आणि मुलांसाठी टाळ्या वाजवूया. आता आपण पुढची कृती करू, जिचे नाव आहे करून पाहूया. मातांनी डोक्यावर टिश्यू पेपर किंवा कोरा कागद ठेवून स्केच पेनने किंवा पेनाने स्माइली काढायची आहे. त्यावेळी जी माता पटकन व्यवस्थित स्माइली काढेल ती माता विजयी होईल. हा खेळ पूर्ण होईपर्यंत व्हिडिओ इथेच थांबूया. आशा आहे की हा मजेशीर खेळ तुम्हाला आवडला असेल. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे काही नवीन शिकूया. पिण्याचे पाणी विविध कारणाने अशुद्ध होत असते. हे शुद्ध पाणी आपण पिल्यास आजारी पडणे हे निश्चितच. त्यामुळे आजारपणापासून वाचण्यासाठी आपण रोज पिण्याचे पाणी शुद्ध करून पिणे गरजेचे असते. चला शुद्धीकरणाचे विविध प्रकार समजून घेऊया.
आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाणी स्वच्छ ठेवण्याबद्दल बोलणार आहोत. शरीर निरोगी ठेवण्यासाठी स्वच्छ पाणी पिणे गरजेचे आहे. दूषित पाणी कोणालाही आजारी पाडण्यासाठी पुरेसे आहे. यामुळेच घरांमध्ये पिण्याचे पाणी स्वच्छ करण्याचे वेगवेगळे आणि सोपे मार्ग अवलंबले जातात. या व्हिडिओच्या माध्यमातून या पद्धती समजून घेऊया. पाणी उकळणे. एका मोठ्या भांड्यात पिण्याचे पाणी घेऊन गरम करावे. जेव्हा पाणी खूप उकळू लागेल तेव्हा अंदाजे पाच मिनिटे ते उकळू द्या. त्यानंतर पाणी थंड होण्यासाठी ठेवा. यामुळे पाण्यात असलेले सर्व जंतू नष्ट होऊन पाणी पिण्यायोग्य होते. पाण्यामध्ये तुरटी फिरवण्याची पद्धत. पिण्याचे पाणी स्वच्छ करण्याचा हा स्वस्त आणि सोपा मार्ग आहे. पाणी तुरटीने स्वच्छ करण्यासाठी प्रथम हात स्वच्छ धुवावेत. नंतर पाण्याच्या प्रमाणानुसार तुरटी घेऊन पाण्यात फिरवावी. लक्षात ठेवा की जेव्हा पाणी हलके पांढरे दिसू लागेल तेव्हा तुरटी फिरवणे थांबवा. तुरटी कापडात गुंडाळून पाण्यात फिरवता येते. यामुळे पाण्यात असलेली घाण भांड्याच्या तळाशी बसेल आणि पाणी पूर्णपणे स्वच्छ होईल. घरात पिण्याच्या पाण्याची भांडी वापरताना या गोष्टी नेहमी लक्षात ठेवा.
पिण्याच्या पाण्याचे भांडे रोज स्वच्छ धुवावे. पाण्याचे भांडे नेहमी झाकून ठेवा. पिण्यासाठी पाणी घेताना भांड्यात हात बुडून पाणी कधीही काढू नये, तर पाणी काढण्यासाठी स्वच्छ आणि लांब ग्लासचा वापर करावा. आपण हे उपाय आपल्या घरी अवश्य वापरा आणि स्वतःच्या आणि आपल्या कुटुंबाच्या आरोग्याची काळजी घ्या.
या व्हिडिओचा फायदा तुम्हाला कसा होऊ शकतो सर्व मातांनी एक एक करून गटात सांगा. तोपर्यंत व्हिडिओ इथेच थांबू. चला आता पुढील कृती करू, जिचे नाव आहे घरी जाऊन मुलांकडून करून घेऊया. मुलांसोबत घरात फेरफटका मारा आणि चौकोन, त्रिकोण, वर्तुळ अशा आकारातल्या वस्तू शोधा. मुलाला त्या वस्तूची नावे किंवा आकार वहीत लिहायला किंवा काढायला सांगा. प्रत्येक आकाराच्या वस्तू मोजून लिहायला सांगा. दिलेल्या वर्कशीट मुलांकडून सोडून घ्या. आजच्या कृती इथेच संपत आहे. अशाच नवीन माहिती आणि कृतीसोबत पुढच्या आठवड्यात पुन्हा भेटू. तोपर्यंत तुमची आणि मुलांची काळजी घ्या. धन्यवाद.